नमस्कार, मी Bhushan Sajgure. आज तुम्हाला त्या ठिकाणी वटसावित्रीची पौर्णिमेची जी पूजा आहे, वडाची पूजा, ती नेमकी कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात अगोदर तर चला आपण या ठिकाणी वटसावित्री पूजेला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला नेमकं त्या ठिकाणी कोणते कोणते साहित्य घेऊन जायचे आहे. तर या पूजेमध्ये आपल्याला जे साहित्य लागणार आहे त्यासाठी आपण एक ताट घ्यावं, त्याच्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, त्याच्यानंतर झाडाला त्या ठिकाणी वाहण्यासाठी वस्त्र म्हणजे कापसाचे वस्त्र असतात, तर ते कापसाचे वस्त्र घ्यावेत. त्यानंतर एक सुताची गुंडी घ्यावी किंवा आपण पंचरंगी नाडा घेतला तरी चालू शकतो. त्याच्यामध्ये काही ठिकाणी पंचरंगी नाडा हा झाडाला त्या ठिकाणी लावतात, तर काही ठिकाणी जे काही प्रदक्षिणा मारून एक दोरा गुंडाळला जातो त्यासाठी सुताची गुंडी देखील त्या ठिकाणी हे लागत असतं साहित्य. त्याच्यानंतर एक पळी पंचपात्र घ्यायचं आहे, म्हणजेच एका तांब्यामध्ये पाणी, पाणी सोडण्यासाठी एक ताम्हण आणि त्याच्यानंतर थोडंसं पंचामृत घ्यायचं आहे. या पूजेमध्ये आपल्याला एक सुपारीची गरज लागणार आहे, जी गणपती म्हणून आपल्याला पूजा त्या ठिकाणी करायची आहे. त्याच्यानंतर काही अलंकार आपल्याला त्या वडाला चढवावे लागतात, तर त्या अलंकारामध्ये एक करंडा फणी आहे, त्याच्यानंतर काही अलंकार असतील तर ते देखील या पूजेच्या ताटामध्ये घ्यायचे आहे. तर सुरुवातीला सर्वात अगोदर एक स्त्रियांनी सुचिरभूत व्हायचं, म्हणजे स्नानानंतर चांगले अलंकार वगैरे घालून चांगले वस्त्र परिधान करून त्या ठिकाणी त्या झाडाच्या जवळ जायचं आहे. झाडाच्या जवळ गेल्यानंतर ते सर्व साहित्य त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये विशेष महत्त्व म्हणजे फळाला आहे, त्यापैकी फळांचा जो राजा सांगितला तो आहे आंबा, तो देखील त्या ठिकाणी घ्यायचा आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे आणि हे साहित्य नेल्यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. चला तर आपण या ठिकाणी पूजेला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपल्याला आपल्या कपाळी हळदी कुंकू लावायचं आहे, कारण हळदी कुंकू हे सौभाग्याचं लेणं आहे. तर त्या ठिकाणी एक मंत्र म्हटला जातो, सर्वांनी हळदी कुंकू लावायचा. देही सौभाग्यमारोग्यम देही देवी परम सुखम रूपं देही जयं देही यशो देही जिशो जही. हा मंत्र ऐकावा किंवा येत असेल तर म्हणावा आणि आपल्या कपाळी हळदी कुंकू लावावा. त्यानंतर गणपतीचं स्मरण करावं, त्या ठिकाणी गणपतीचा श्लोक म्हणावा. वक्रतुंड महाकायो सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपतीला नमस्कार करावा. गणपती म्हणजे नेमका कोणता, तर त्या ठिकाणी जी सुपारी मी तुम्हाला सांगितलेली आहे ती सुपारी त्या झाडाच्या समोर थोड्याशा अक्षदा घालाव्या, त्यावरती ती सुपारी ठेवावी. त्यानंतर तोच गणपती समजून गणपतीला नमस्कार करावा. त्यानंतर डोळ्याला पाणी लावावं, म्हणजे डोळ्याला सुचिरभूतता म्हणजे शुद्धता प्राप्त करून द्यावी. डोळ्याला पाणी लावण्याचं कारण काय आहे, तर आपण असंख्य पाप जर कोणत्या इंद्रियापासून करत असू तर ते आहे डोळे. त्यामुळे डोळ्याला शुद्धता सिद्धता करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घेऊन आपल्या ते पाणी प्राशन करावं, ते पाणी तीन वेळेस प्यावं. त्या ठिकाणी विष्णूच्या नावाचा जप करावा. ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा असं तीन वेळेस पाणी पिल्यानंतर हातामध्ये एकदा पाणी घ्यावं आणि ते पाणी ताटलीमध्ये सोडून द्यावं. त्या ठिकाणी मंत्र म्हणावा ओम गोविंदाय नमः, तीन वेळेस नमस्कार करावा. ओम विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णू परिपूर्णास्तु. गणप त्या ठिकाणी विष्णूला नमस्कार केल्यानंतर हातामध्ये एक चमचाभर पाणी घ्यावं. त्यानंतर ते पाणी घेतल्यानंतर त्या ठिकाणी प्राणायामाचा संकल्प सोडावा. प्रणवस्य ब्रह्मऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः हे ऐकावं आणि त्या ठिकाणी ते पाणी हातातलं सोडून द्यावं. ते पाणी सोडत असताना कुठेही सोडू नये. आपण जे तामण म्हणजे ताट नेलं आहे पाणी सोडायचं त्याच ठिकाणी ते सोडावं. त्यानंतर आपल्या नाकाला हात लावून प्राणायाम करावा. प्राणायाम हा जवळपास बऱ्याच जणांना माहिती आहे, तर तो प्राणायाम करावा. रेचक कुंभक ज्याच्यामध्ये असतं त्याला म्हणावा प्राणायाम, तो प्राणायाम करावा. त्यानंतर अकरा वेळेस नमस्कार करावा. गणपतीचं स्मरण करावं. आपल्या कुलदेवताचं, इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता या सर्व देवतांचं मनातल्या मनात स्मरण करावं. त्या ठिकाणी हे मंत्र ऐकावेत. ओम श्री गणेशाय नमः, ओम श्रीमन महागणाधिपतये नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. असं केल्यानंतर अकरा वेळेस नमस्कार केल्यानंतर त्या ठिकाणी हातामध्ये थोड्याशा अक्षदा घ्याव्या. गणपतीचं, आपल्या कुलदेवतेचं मनातल्या मनात स्मरण करावं. त्या ठिकाणी त्यांना आमंत्रित करावं. ओम सुमुखश्च एकदंतश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलम येषां हृदयस्थो भगवान मंगलाय तनोहरि. या अक्षदा हातामध्ये ज्या घेतलेल्या आहेत त्या ठिकाणी समोर गणपतीवर त्या अक्षदा वाहून द्याव्यात. हातामध्ये परत थोडंसं पाणी घ्यावं, त्यामध्ये थोड्याशा अक्षदा घालाव्यात आणि त्या हातातल्या पाण्यामध्ये एक पुष्प ठेवावं. एक पूगी फल म्हणजे सुपारी असेल तर सुपारी, नसेल तर एक सुट्टा रुपया त्या ठिकाणी ठेवावा आणि त्या ठिकाणी संकल्प करावा.
ओम अद्य पर्वोच्चारितो एवं ग्रहगण विशेषण विशिष्टायां वेदायां शुभपुण्यतौ आदौ गोत्र उच्चारः. तुम्ही आपल्या गोत्राचा उच्चार करावा. गोत्र हे बऱ्याच जणांना माहिती असतं, पण ज्यांना माहिती नाही त्यांनी काश्यप गोत्राचा उच्चार करावा. काश्यप गोत्राचा उच्चार केल्यानंतर आपलं स्वतःचं नाव त्या ठिकाणी घ्यावं आणि स्वतःचं नाव घेतल्यानंतर त्या ठिकाणी संकल्प करावा. संकल्प देखील हा अत्यंत स्वल्प स्वरूपाचा आहे, तो मोठ्या स्वरूपाचा देखील सांगितला जातो. मात्र आपल्याला या व्हिडिओच्या हिशोबाने आपल्याला या ठिकाणी स्वल्प संकल्प करायचा आहे. म्हणायचं आहे, मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थ मम पती सुआरोग्य सुकीर्ती सुयश सुप्रारब्ध प्राप्त्यर्थ तथा च यथाशक्ती मम परिवारस्य जनानां सुख शांती आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थ प्रतिवार्षिक विहित वट सावित्री पौर्णिमा अंतर्गतेन यथाशक्ती वट देवता पूजनंच करिष्ये. हातातलं पाणी सोडून द्यावं. असा वेगवेगळ्या प्रकारचा संकल्प सांगितला जातो. तर जेवढा स्वल्प आपल्याला करता येईल तेवढा आपण या ठिकाणी केलेला आहे. कारण सौभाग्य प्राप्त व्हावं म्हणजे आपल्या प्रतीला, जसं सावित्रीच्या कथेमध्ये सांगितलं जातं की या सावित्रीने या यमराजाच्या पाशापासून आपल्या पतीचं संरक्षण केलं होतं, तसं तुम्ही या ठिकाणी संकल्पामध्ये सांगितलं की आपल्या परिवाराला आणि आपल्या पतीला अनेक प्रकारच्या गोष्टी प्राप्त व्हाव्या यासाठी मी ही वटसावित्रीची पौर्णिमेची पूजा करीत आहे. असो, तर या ठिकाणी आपण संकल्प केला आहे. त्याच्यानंतर हातामध्ये परत एकदा पाणी घेऊन सोडावं. तत्रादौ निर्विघ्नता गणपती स्मरणंच करिष्ये. सुरुवातीला गणपतीचं स्मरण करावं. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. प्रार्थना करावी. सूर्याचं स्मरण करावं, सूर्याला नमस्कार करावा, दिव्याचं स्मरण करावं, दिव्याला नमस्कार करावा. आणि त्या ठिकाणी या सुपारी जी आपण समोर ठेवली गणपती स्वरूपाची, तिचं पूजन आपल्याला करायचं आहे. ती आपल्या तामणामध्ये घ्यावी. त्याच्यामध्ये दोन त्याच्या सुपारीवर म्हणजेच त्या गणपतीवर दोन चमचे पाणी घालावं. पाद्यसमर्पणं समर्पयामि, पाद्योः पाद्यं समर्पयामि. चमच्यामध्ये पाणी भरून त्यामध्ये हळदी कुंकू घालून ते पाणी रंगीत करून त्या ठिकाणी त्या गणपतीला घालावं. अर्घ्यं समर्पयामि. त्यानंतर परत दोन वेळ चांगलं पाणी घालावं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. त्यानंतर पंचामृत घालावं. जे पंचामृत आपण करून आणलं आहे ते पाच वेळेस पंचामृत त्या ठिकाणी त्या गणपतीला घालावं. पंचामृत स्नानियम समर्पयामि. पयदती घृत मधु शर्करा मिलित पंचामृत स्नानं समर्पयामि. परत दोन वेळेस चांगलं पाणी घालावं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्ध आचमनीयम समर्पयामि. शुद्धोदक स्नानांतरेण त्या ठिकाणी ती जी सुपारी आपण गणपती स्वरूपात घेतलेली आहे तर तिचा अभिषेक करावा. कुणाला गणपती अथर्वशीर्ष येत असेल किंवा गणपती स्तोत्र येत असेल या स्तोत्राने तिचा अभिषेक करावा. त्यानंतर ती सुपारी धुवून पुसून वरती त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण तांदूळावरनं उचलली होती त्या ठिकाणी ठेवून द्यावी. तिला गंधाक्षत पुष्प अर्पण करावं. त्यानंतर त्यानंतर सकल सौभाग्य द्रव्याने म्हणजेच त्या ठिकाणी हळदी कुंकू त्या ठिकाणी त्या गणपतीला द्यावं. रक्तपुष्प म्हणजे लाल कलरचं पुष्प त्या ठिकाणी अर्पण करावं. अर्पण केल्यानंतर त्याला जानवं त्या ठिकाणी घालावं. जानवं असेल तर ठीक, नाही तर मग अक्षदा व्हायला तरी चालतील. तर त्या ठिकाणी अक्षदा व्हायच्या आहे किंवा जानवं असेल तर जानवं घालायचं आहे. त्यानंतर आपण दोन वेळेस ताटलीमध्ये पाणी सोडावं. स्थापित धूपम समर्पयामी, स्थापित दीपम दर्शयामी, धूप दीपांतर नैवेद्याः. त्यानंतर गणपतीला नैवेद्य दाखवायचा आहे. एखादं फळ वगैरे असेल तर ते फळ त्या ठिकाणी ठेवायचं, त्याला गोल पाणी फिरवायचं, त्या फळाचा नैवेद्य गणपतीला दाखवायचा आणि त्या त्या ठिकाणी गणपतीची प्रार्थना करायची आहे. ओम विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्दिताय नागाननाय श्रुतियज्ञ विभूषिताय गौरी सुताय गणनाथ नमो नमस्ते. गणपतीची प्रार्थना करायची आणि त्यानंतर हातामध्ये एक चमचाभर पाणी घेऊन ताटलीमध्ये सोडायचं. आणि यथाशक्ती गणेश देवताः प्रियतान्नमम, पाणी सोडून द्यायचं. म्हणजे आपण केलेलं कर्म हे सगळं गणपतीच्या चरणापाशी अर्पण केलं असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर वडाची पूजा करायची आहे. हातामध्ये अक्षदा घ्यायच्या, वडाचं स्मरण करायचं आणि आवाहनार्थे ध्यानार्थे अक्षतां समर्पयामी, वडाला अक्षदा व्हायच्या. त्यानंतर त्या वडाला दोन चमचे पाणी घालायचं आहे. पाद्यम समर्पयामी, अर्घ्य तयार करायचं आहे पळीमध्ये. त्या अर्घ्य म्हणजे जसं मी प-, पूर्वी सांगितलं, चमच्यामध्ये किंवा पळीमध्ये पाणी घ्यावं, त्यामध्ये हळदी कुंकू किंवा गंध घालावं, ते रंगीत केलेलं पाणी त्या ठिकाणी व्हावं. अर्घ्यम समर्पयामी, परत दोन वेळेस चांगलं पाणी घालावं. शुद्धोदक स्नानम समर्पयामी. त्यानंतर पंचामृत घालावं. पंचामृत स्नानियम समर्पयामी, पाच वेळेस घालावं पंचामृत, कारण पय दधी घृत मधु शर्करा मिलित पंचामृत या पाच गोष्टी मिळून तयार होतं पंचामृत. तर त्या पंचामृत पाच वेळेस त्या ठिकाणी घालावं. त्यानंतर दोन वेळेस चांगलं पाणी घालावं. पंचामृत स्नानांतरेण शुद्धोदक स्नानं समर्पयामी, शुद्ध आचमनीयं समर्पयामी. सकल उपचारार्थे गंधाक्षत पुष्प त्या ठिकाणी त्या वडाला त्या ठिकाणी अर्पण करावं. गंधाक्षत पुष्पाणीं समर्पयामी. सकल सौभाग्यद्रव्याणि दोन वेळेस त्या ठिकाणी हळदी कुंकू व्हावं. सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामी. त्यानंतर त्या ठिकाणी, अ, आपण जी काही आरती अगरबत्ती प्रज्वलित केली असेल तर त्या ठिकाणी धूपम समर्पयामी, दीपम समर्पयामी, आरती अगरबत्ती त्या ठिकाणी त्या घालावी, अ, ओवाळावी. त्यानंतर आपण ताटामध्ये जेवढे काही वस्तू आणलेल्या आहेत त्याच्यापैकी अलंकार आहेत ते अलंकार त्या ठिकाणी व्हावेत. त्याच्यानंतर जे वस्त्र आहे ते वस्त्र त्या ठिकाणी घालावेत. आणि त्यानंतर त्या ठिकाणी आपण परत एकदा धूपम दीपम म्हणजे सर्व काही उपचार केल्या गेल्यानंतर परत धूप आणि दीप त्या ठिकाणी दाखवावा. पहिल्या वेळेस आपण प्रत्यक्ष स्वरूपात जरी दाखवता आलं नसेल तरी आपण ताटलीमध्ये दोन पाणी दोन वेळेस पाणी सोडलं तरी सुद्धा त्याचं आपल्याला फळ प्राप्त होतं. मात्र या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये दाखवलं तर उत्तम फळ आहे. तर परत एकदा अगरबत्ती ओवाळावी, त्याच्यानंतर दिवा ओवाळावा, त्याला नैवेद्य दाखवावा. नैवेद्य हा फळाचाच दाखवावा, कारण त्याचंच महत्त्व सांगितलं गेलं आहे. त्या फळाला कोणी सुताची गुंडी देखील, स्वतःचा दोरा देखील आपण त्या ठिकाणी बांधत असतात काही ठिकाणी. तसं जर नाही जमलं तर साधा आपण फळाचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. तर नैवेद्यम समर्पयामी, पाच वेळेस नमस्कार करावा, पाच घास त्या फळातले घ्यावे अशी प्रार्थना या वडाला करावी. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण रमणे नमः. नैवेद्यम निवेदयामि. नैवेद्यांते ताटलीमध्ये चार वेळेस पाणी सोडावं. नैवेद्यांते हस्तमुखवासार्थे विडा फुगे फलतांबूल हिरण्यद्रव्य दक्षिणाम अर्पयामी. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि, नमस्कुर्यात अशी प्रार्थना केल्यानंतर आपल्या हातामध्ये सुताची गुंडी आहे त्या सुताच्या गुंडीने किंवा सुताच्या दोऱ्याने आपण त्या ठिकाणी प्रदक्षिणा मारून ती सूत आपण त्या ठिकाणी सुतवायचं आहे. म्हणजेच त्या प्रद झाडाला प्रदक्षिणा मारून त्या सुताची जो दोरा आहे तो त्या ठिकाणी वेष्टन करायचा आहे. काही ठिकाणी सात वेळेस करता, काही ठिकाणी पाच वेळेस करता, काही ठिकाणी अकरा वेळेस करता. तर सात वेळेस योग्य आहे, कारण साता जन्माच्या गाठी असं म्हटलं जातं, तर त्याच्यामुळे सात वेळेस करावं. तर या ठिकाणी सात वेळेस तो वेष्टन केल्यानंतर पाच सवाष्णींची ओटी त्या ठिकाणी भरावी. कारण ओटी भरल्यानंतर ओटी भरणे काय आहे हे मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, मागच्या काही रील्समध्ये देखील सांगितलं आहे, त्या ठिकाणी बघावं. ओटीचं महत्त्व काय आहे हे देखील सांगितले, कुलस्वामिनीला ओटी कशी भरायची हे देखील सांगितलेलं आहे. तर हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, तो व्हिडिओ नक्की बघा. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला अनेक प्रकारचे काही शंका कुशंका आल्या असतील तर ते देखील कमेंटमध्ये सांगा. आणि जर या कमेंटमध्ये काही तथ्यवान जर काही शंका असतील तर त्या ठिकाणी मी तुम्हाला नक्की त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आता ही जी काही पूजा आहे ही समाप्त करायची आहे, कारण इथं पूजा संपूर्णपणे झाली आहे. एकदा ओटी भरली की त्या ठिकाणी ही पूजा समाप्त होत असते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, स्त्रियांपर्यंत शेअर करा, म्हणजे ज्यांना कोणाला माहिती नाही पूजा कशी करावी त्यांना देखील फायदा होईल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला मात्र विसरू नका. नमस्कार.